नमस्कार मित्रांनो, मी शरद कारंडे. मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आता वर्षाला पेन्शन योजना सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता पेन्शन योजना मिळणार आहे. वर्षाला तुम्हाला 12,000 रुपये शासनाने सुरू केलेले आहेत मित्रांनो. हो, खरं ऐकताय तुम्ही, सरकारने तुम्हाला पेन्शन योजना म्हणजेच वर्षाला तुम्हाला 12,000 रुपयाची पेन्शन सुरू केलेली आहे आणि त्या संदर्भातील जो GR आहे तो GR सुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तो अर्ज कशा पद्धतीने, कुठे करायचा आहे तो अर्ज आणि त्या अर्जामध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करावं लागणार आहे, त्यानंतर त्याच्या पात्रता आणि अटी काय असणार आहेत आणि कोणकोणत्या कामगारांसाठी ही पेन्शन योजना लागू होणार आहे आणि ती कधीपासून लागू केली जाणार आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
बघा, या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत. बघा, या ठिकाणी शासनाचा जो GR आहे तो GR आलेला आहे. तो GR बघा या ठिकाणी बघा, 19 जून 2025 रोजी हा GR आलेला आहे मित्रांनो. यामध्ये सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही माहिती या ठिकाणी बघू शकता. बघा या ठिकाणी जे पात्रता निकष आहे ते पात्रता निकष या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्याच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचं वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली असली पाहिजे आणि तुम्ही सलग 10 वर्ष बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असली पाहिजे. त्यानंतर तुमचे जे दोघे आहेत पती पत्नी हे स्वतंत्रपणे या ठिकाणी या योजनेस पात्र राहतील. म्हणजे तुम्हाला जी पेन्शन योजना आहे ते पेन्शन योजनेस पती आणि पत्नी दोघेही या ठिकाणी पात्र राहतील. त्यानंतर बघा, खाली सांगितलं आहे दुसरा ब मध्ये, पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. म्हणजे दोघांच्या मृत्यू म्हणजे पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी जर असेल तर ते निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जर आधीच बांधकाम कामगाराचे जे पती पत्नी असतील ते जर निवृत्ती वेतनाचे जर पेन्शनचा जर लाभ घेत असतील तर त्यांना दुबार लाभ मिळणार नाही या ठिकाणी असे सांगितले. त्यानंतर बघा, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 नुसार त्यांनी काय सांगितलंय, कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत सांगितले, लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाहीत. म्हणजे या ठिकाणी सांगितले 1948चा जो राज्य विमा कायदा आहे आणि 1952चा जो कर्मचाऱ्यांचा प्रदाता निधी विविध तरतुदी कायदा आहे त्या अंतर्गत जर लाभ भेटत असेल तर याचा लाभ या ठिकाणी घेण्यास हे जे बांधकाम कामगार आहेत ते अपात्र राहतील, म्हणजे त्यांना मिळणार नाही. त्यानंतर याचे जे निकष खाली सांगितलेत बघा निवृत्ती वेतनाचे. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. म्हणजे आता जशी जशी तुम्ही नोंदणी करणार आहे ज्या जितक्या वर्षासाठी तसे तुम्हाला या ठिकाणी जे निवृत्तीवेतन आहे ते निवृत्तीवेतन या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजे जी पेन्शन आहे ती पेन्शन मिळणार आहे. बघा तुम्ही जर 10 वर्ष म्हणून जर नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला 6,000 रुपये प्रतिवर्षी असे या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही 15 वर्ष जर तुम्ही नोंदणी केलेली असेल मंडळाकडे तर तुम्हाला 9,000 रुपये या ठिकाणी निवृत्तीवेतन मिळणार आहे. आणि तुम्ही जर 20 वर्ष नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला 12,000 रुपये निवृत्तीवेतन या ठिकाणी मिळणार आहेत. बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा या ठिकाणी बघा निवृत्तीवेतन जर लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती कशी असणार आहे ती या ठिकाणी सांगितली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने बघा येथे या ठिकाणी वेबसाईट पण दिलेली आहे. या वेबसाईटवर या मंडळ अधिकृत संकेतस्थळावर विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त करून घ्यावा. अर्जाचा नमुना अपत्रप्रमाणे दिला आहे. सदर अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांनी त्याचे आधार कार्ड या जिल्ह्यामधील ज्या जिल्ह्यामधील आहे, म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे तो कुठे करायचा आहे या ठिकाणी हे सांगितलेलं आहे. बघा सदर अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांनी त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे म्हणजे WFC प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करायचा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा अर्ज भरून त्याला आधार कार्ड जोडून तुम्हाला कुठे जमा करायचा आहे, जिल्ह्याचं जे बांधकाम कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जमा करायचं आहे, अथवा कामगार आयुक्त असेल, उपायुक्त असेल, त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त असेल, त्यानंतर सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे तुम्हाला जमा करायचं आहे. आता त्यासोबत कोणकोणते कागदपत्र जोडायचे तुम्हाला ते या ठिकाणी सांगितलं आहे. तुम्हाला बघा पत्त्याचा पुरावा म्हणजे तुम्हाला आधार कार्ड जोडायचं आहे, त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा म्हणजे तुम्हाला जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तो या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर तुमचे बँक पासबुक असेल ते बँक पासबुक या ठिकाणी त्याचं झेरॉक्स जोडायचं आहे. आणि हे सर्व जोडून तुम्हाला संबंधित प्रभारी जिल्हा प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सादर करायची छाननी करून निवृत्ती वेतनास शिफारस प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला मान्य होईल. म्हणजे तुम्हाला हे सर्व जोडून या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे, या ठिकाणी द्यायचं आहे तुम्हाला ते हे सर्व डॉक्युमेंट, तुम्हाला ज्या आधार कार्ड, तुमचा जन्माचा दाखला आणि बँक पासबुक हे सर्व जोडून आणि तो फॉर्म भरून जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र या ठिकाणी किंवा कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करायचं आहे. त्यानंतर ते जमा केल्यानंतर त्या अर्जाची छाननी होईल आणि अर्जाची छाननी झाल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज मंडळाच्या मुख्यालयाकडे मान्यतेसाठी पात्र म्हणजे मान्यतेसाठी पाठवलं जाईल आणि त्यासाठी मान्यतेसाठी पाठवलं जाईल आणि त्यानंतर त्याला जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र भेटेल. बघा, त्यानंतर तुम्हाला जो निवृत्ती वेतन क्रमांक आहे, निवृत्ती वेतन क्रमांकाचा प्रमाणपत्र आहे त्यानंतर तो तुम्हाला देण्यात येईल ते पात्र झाल्याच्या नंतर. सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी यामध्ये पाहायला मिळेल, तुम्ही या ठिकाणी ती वाचू शकता. तुम्हाला या GRमध्ये सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्हाला GR आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला प्रपत्र दिले बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. बघा, बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचे, तुमचं नाव टाकायचे. त्यानंतर तुमचा कामगाराचा नोंदणी क्रमांक जो असेल तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, जन्मतारीख टाकायची, तुमची वयाची 60 वर्ष झाल्यास दिनांक टाकायचे, त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक टाकायचा आहे, तुमची बांधकाम कामगार म्हणून जेव्हा नोंदणी केली असेल प्रथम त्याची दिनांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमचं जिल्ह्याचं ठिकाण टाकायचं आहे, नंतर नोंदीत कालावधीचा तपशील टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी नूतनीकरणाचा दिनांक, कधी तुम्ही नोंदणी केली होती, कधी तुम्ही परत नूतनीकरण केलं होतं, तुमचा जिल्हा कोणता, ते सर्व टाकायचं आहे. बँकेचे डिटेल भरायचे, तुमचं बँकेचं खाते क्रमांक, नाव, IFSC क्रमांक सर्व या ठिकाणी टाकायचे आहे. सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी बांधकाम कामगाराचे जे नाव असेल ते नाव टाकायचे आणि सही करायची. हे सर्व भरल्यानंतर बघा या ठिकाणी तुमचं जे प्रमाणपत्र आहे, प्रमाणपत्र या ठिकाणी भरायचं आहे. स्त्री असेल, श्रीमती असेल तो नाव टाकायचे, नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर कोणत्या मंडळाच्या अंतर्गत तुम्ही नोंदणी केलेली ती टाकायची, नंतर तुमच्या वयाचे वर्ष दिनांक टाकायचे आणि तुम्हाला जी मिळणारी रक्कम ते सहाय्यक आयुक्त ते भरतील सगळं, ते तुम्हाला भरायचे नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला हे सर्व भरून तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी तुमचा जो फॉर्म भरल्यानंतर जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राकडे या ठिकाणी जमा करायचा आहे तुम्हाला. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो, आपल्या मित्रांपर्यंत आणि बांधकाम कामगारांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.